नमस्कार मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावरती अ, जो की मुख्यमंत्री ladka bhau yojana म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जो की बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना जे अप्रेंटिस करण्याची एक सुविधा मिळते, एक अपॉर्च्युनिटी आहे. जसं तुमचं बारावी पास आउट जर तुम्ही झाला असाल तर तुम्हाला प्रत्येक महिना सहा हजार रुपये इतकं अनुदान दिलं जाईल. I T I जर झाला असेल, डिप्लोमा झाला असेल तुमचा तर तुम्हाला आठ हजार रुपये इतकं अनुदान दिलं जाईल. आणि त्याच्यानंतर तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट जर तुम्ही असाल तर तुम्हाला दहा हजार रुपये प्रत्येकी महिना हा दिला जाईल. त्याच्या काही उमेदवाराच्या काही अटी त्यांनी अटी आणि पात्रता त्यांनी मेन्शन केलेलं आहे की विद्यार्थी हा अठरा ते पस्तीसच्या घरात असावा. आ, त्याची शैक्षणिक मिनिमम जी पात्रता आहे ती बारावी पास आउट असावी आणि अ, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आधार कार्ड, अ, त्याचं जे आधार कार्ड आहे ते बँकेच्या खात्यासोबत जे आहे ते लिंक असावं. आणि ही जी सुविधेचा जर लाभ घ्यायचा असला, ह्या अप्रेंटिसचा जर लाभ घ्यायचा असला तर तुम्हाला इथे त्यांनी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. चला तर आपण इथे जाऊन रजिस्ट्रेशन करूया. हे बघा, त्या लिंकवरती क्लिक केल्यावरती तुम्हाला महास्वयं म्हणून जी वेबसाईट आहे, जसं की रोजगार dot Mahaswayam dot government dot in या वेबसाईटवरती तुम्ही आल्यावरती तुम्हाला असा एक साम-, समोर इंटरफेस दिसेल आणि तिथे न्यू म्हणून बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जे की C M Y K P Y म्हणून आहे. अ, इथे दोन ऑप्शन आहे, मराठीमध्ये फॉर्म अवेलेबल आहे आणि इंग्लिशमध्येही आहे. इथे एक ऑप्शन दिले आहे रजिस्टर, तुम्हाला आधी रजिस्टर करावं लागेल. जे काही इन्फॉर्मेशन, बेसिक इन्फॉर्मेशन आहे त्यांनी मागितलेली आहे ते तुम्हाला फिल करावं लागणार आहे. जसं की तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम, त्याच्यानंतर तुमचं middle name, date of birth, gender, Aadhaar I D, mobile number आणि हा जो काही कॅप्चा दिलेला आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे आणि नेक्स्ट वरती क्लिक करून तुम्हाला ओ टी पी जनरेट करायचा आहे. चला आता आपण ही इन्फॉर्मेशन जी आहे ते भरून घेऊया आधी. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला जे डिटेल्स असतील ते असे तुम्हाला फिल केलेले डिटेल्स येतील. अ, तुम्ही ऑलरेडी फिल केलेलं आहे तुमचं नाव, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. इथे मदर्स नेम, तुमच्या आईचं नाव विचारलेलं आहे ते तुम्हाला एंटर करायचं आहे. डेट ऑफ बर्थ आणि जेंडर ऑलरेडी सिलेक्टेड आहे. अ, इथे डिस्ट्रिक्ट, तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधून आहात ते डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुमचा तालुका, कुठलं जे स्पेसिफिक जर गाव असेल तर त्या गावावरती तुम्ही तालुक्याच्या स्तरावरती राहत असाल तर तुम्ही तालुक्याचं जे नाव असेल ते तुम्ही मेन्शन करा, किंवा नाहीतर मग तुमचं जर गावाचं नाव असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करावं लागेल. मदर टंग ऑब्व्हियसली मराठी. त्याच्यानंतर इथे तुमचा फुल ॲड्रेस, जो तुमचा आधार कार्डवरती ॲड्रेस आहे कृपया करून तोच ॲड्रेस इथे मेन्शन करा, तुमच्या एरियाचा पिनकोड. त्याच्यानंतर येतं रिलिजन, हे जे काही तुमची कॅटेगरी असेल ते तुम्ही इथे मेन्शन करा. अ, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, हिंदू, जैन, म्हणजे सर्वांसाठी ही जी योजना आहे ती लागू आहे.
तुमचं मॅरिटल स्टेटस जे असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करा. मॅरिड, अनमॅरिड, डिवोर्स, सेपरेटेड जे काय असेल ते तुम्ही इथे मेन्शन करा. त्याच्यानंतर येते तुमची कास्ट. कास्टची जी कॅटेगरी असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागणार आहे. हे भरपूर इथे कास्ट दिलेले आहे, जसे S C, S T, V J, N T B, N T C, N T D, O B C, open, जे काही तुमचे पर्टिक्युलर कास्ट असेल ते तुम्ही इथून मेन्शन करा. विलिंग टू सेल्फ एम्प्लॉयमेंट जर असाल, स्वतःचा बिझनेस करत असाल, तुम्ही येस वरती क्लिक करा किंवा तुम्ही नो वरती क्लिक करू शकता. इथे आलाय तुमचं क्वालिफिकेशन. हे बघा, क्वालिफिकेशन ग्रुपचं त्यांनी दिलेलं आहे. क्वालिफिकेशन मध्ये दिलेलं आहे तुमचं दहावी, बारावी, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा पीएच डी, जे काही तुमचं एज्युकेशन असेल ते तुम्ही इथे मेन्शन करा. नंतर तुमची जी स्ट्रीम असेल ते मेन्शन करा. ॲग्रिकल्चर आहे, आर्ट आहे, कॉमर्स आहे, जे काही असेल ते डिटेल्समध्ये तुम्हाला इथे फिल करावं लागणार आहे. त्याच्यानंतर येतं तुमचं education. Education in the sense तुम्ही कुठल्या फील्डमधून केलेलं आहे, आय टीमधून केलेले आहे किंवा नाहीतर मग तुमचं असेल स्पेसिफिक दहावी बारावीमध्ये ते तुम्ही इथे मेन्शन करा. सब्जेक्ट स्पेशलायझेशन जे असतील ते तुम्ही इथे मेन्शन करा. क्वालिफिकेशन स्टेटस म्हणजे आता तुम्ही पास आउट आहे, म्हणजे फायनल इयरला आहेत किंवा बारावीला आहेत, ते तुम्हाला इथे मेन्शन करावं लागणार आहे. स्कोरिंग टाईप, स्कोरिंग टाईप हा जो दिलेला आहे तो पर्सेंटेजमध्ये तुम्हाला इथे मेन्शन करावा लागणार आहे किंवा गव्हर्नमेंट कॉलेजला जे असतील त्यांना ते जे ग्रेड असेल तो ग्रेड त्यांना इथे मेन्शन करावा लागेल किंवा पर्सेंटेजमध्ये तुम्ही मेन्शन करावं लागेल. इयर ऑफ पासिंग, कुठल्या वर्षाला तुम्ही पास आउट झालेले आहेत, बारावी, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, पीएच डी जे काय असेल ते तुम्ही इथे मेन्शन मेन्शन करावं लागणार आहे. त्याच्यानंतर पर्सेंटेज, तुम्हाला किती पर्सेंटेज आहे ते तुम्हाला इथे एंटर करावं लागणार आहे. मीडियम, हे तुमचं जे मीडियम म्हणजे मराठी मीडियममध्ये होतं का इंग्लिश मीडियममध्ये होतं, जे एज्युकेशन असेल ते तुम्ही इथे मेन्शन करा. नंतर खाली त्यांनी दिलेले आहे की इन्स्टिट्यूट कॉलेज तुम्हाला इथे सिलेक्ट करा किंवा नाही, तसं असं काही कंपल्सरी नाही का किंवा तिथे स्टार मार्क किंवा मॅन्डेटरी नाही आहे, तुम्ही असेल ते मेन्शन करू शकता इथनं. बोर्ड युनिव्हर्सिटी तसंच तुम्हाला जी आहे ती मेन्शन करायची. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी तुम्ही रजिस्टर करताना मोबाईल नंबर हा जो आहे तो ऑलरेडी दिलेला आहे. तुमच्याकडे जर अल्टरनेट फोन नंबर असेल तर तुम्ही इथे मेन्शन करू शकता. नंतर येतो तुमचा ईमेल I D, हा ईमेल I D तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पर्टिक्युलर जो पासवर्ड असेल तो तो पासवर्ड तुम्हाला इथे सेट करायचा आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर इथे क्रिएट अकाउंट, हे जे इन्फॉर्मेशन असेल, जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे, बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे फिल केल्यानंतर तुम्हाला स्वतःचा अकाउंट तुमचं क्रिएट होईल इथे. त्याच्यानंतर आपण पुढच्या स्टेपला जाऊ. फायनली तुम्ही बघू शकता, after successful registration please log in and add your remaining education qualification. जे तुमचे डिटेल्स असतील ते तुम्हाला इथे मेन्शन करायचे आहेत. बघा, आपण सक्सेसफुली जे आहे ते आपलं लॉग इन झालेलं आहे. चला तर आपण पुढची जी इन्फॉर्मेशन इथे भरून घेऊया. बघा, लॉग इन पेजवर तर आलाय आपण. इथे त्यांनी दोन ऑप्शन विचारलेले, enter the Aadhaar I D किंवा registration I D. Registration I D जो असेल तो तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला असेल. चला तर आपण इथे आधार नंबर जे असेल ते रजिस्ट्रेशन करूया. युजर I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला सिम्पली लॉग इन करून घ्यायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर बघा ही अशी जी आहे ते बेसिक इन्फॉर्मेशन त्यांनी इथे प्रोव्हाइड केलेली आहे, जी तुम्ही थोडी फिल केलेली आहे. हे बघा तुमचं जे पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ते इथे डिटेल्समध्ये आलेली आहे थोडी. एज्युकेशनल डिटेल्स, इथे एज्युकेशनल डिटेल्स तुम्ही जे काही इन्फॉर्मेशन ऑलरेडी फिल केलेली आहे तेच तुम्हाला इथे दिसणार आहे. वर्क एक्सपिरियन्स, तुम्हाला जर कुठला एक वर्क एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला इथे तुम्ही ऍड करू शकता. हे बघा सिम्पली तुम्हाला इथे गेट रिसिप्ट वरती क्लिक करून जो तुमचं रिसिप्ट नंबर असेल तो जनरेट करायचा आहे. हे बघा इथे सक्सेसफुली तुमचे जे आहे ते इन्फॉर्मेशन इथे आलेली आहे. हे अशा प्रकारचे जे एम्प्लॉयमेंट कार्ड आहे ते एम्प्लॉयमेंट कार्ड इथे तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी इन्फॉर्मेशन मिळाली असेल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.